अयोध्येतील ram mandir प्राणप्रतिष्ठा सोहळा अवघ्या काही दिवसांवर येऊन पोहोचला. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते या सोहळ्यात रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. त्यासाठी अयोध्येसह देशभरात जय्यत तयारी सुरू असून हा सोहळा संस्मरणीय बनवण्यात येईल. या सोहळ्यासाठी राम मंदिरासाठी योगदान दिलेल्या आणि राम मंदिर उभारणीशी खास नातं असलेल्यांना विशेष निमंत्रण दिलं जात आहे. देशातील दिग्गज, नामवंत आणि सेलिब्रिटींनाही या सोहळ्याचं निमंत्रण देण्यात आलंय. युपीतील ब्रह्मऋषी देवरहा बाबा आश्रमच्या महंतांनाही या सोहळ्यासाठी खास निमंत्रण दिले आहे. ज्या महापुरुषाच्या आशीर्वादाने मंदिराचे निर्माण झाले, आता तिथे प्राणप्रतिष्ठा होत आहे. मला निमंत्रण पत्रिका मिळणं हे मी माझं भाग्य समजतो. आम्ही अयोध्येला नक्की जाणार, असे महंत श्यामसुंदर दास महाराज यांनी म्हटलंय. उत्तर प्रदेशच्या देवरिया जिल्ह्यातील मईल येथील ब्रह्मऋषी देवरहा बाबा आश्रमातील महंतांनी तेहतीस वर्षापूर्वी केलेल्या भविष्यवाणीचा या निमित्ताने आठवण झाली. महंत श्यामसुंदर दास यांनी त्यावेळी सांगितले होते की राम मंदिर उभारणीसंदर्भात देवरहा बाबा यांनी तेहतीस वर्षापूर्वीच भविष्यवाणी केली होती. आर एस एस नेत्यांसह विश्व हिंदू परिषदेच्या नेत्यांसमोर महंतांनी हे भाकीत केलं होतं. यावेळी स्वतः अशोक सिंगल हे देवरहा बाबांना भेटले होते. देवरहा बाबा याची इलाहाबाद येथे रामजन्मभूमीच्या अनुषंगाने सभा आयोजित करण्यात आली होती. सर्व शंकराचार्य तिथे उपस्थित होते. तेव्हा बोलताना बाबा म्हणाले होते की मंदिर उभारणीचा संकल्प पूर्ण होईल. हिंदू मुस्लिम सर्वजण मिळून हे काम पूर्ण करतील. प्रभू श्रीराम मंदिराचे कार्य आता पूर्णत्वास जात आहे, ही आनंदाची बाब आहे. सरकार त्यासाठी वेगाने काम करत आहे. भारतीय संस्कृतीचा झेंडा सर्वत्र फडकला जात असून सर्व काही शांततेत होत आहे, असेही महंत श्यामसुंदर दास यांनी म्हटलंय. तसेच आश्रमात असलेल्या परिजात वृक्षासमोर बोललेल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. या वृक्षावर श्रीराम यांचा झेंडा फडकत आहे.